Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. एजे लीलाचं मनाविरुद्ध लग्न झालं असलं तरी लीला मात्र कायमच एजेचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत असते. तर आता क्रूजवर लीला तिच्या प्रेमाची कबुली एजे समोर देणार आहे.
क्रूजवर प्रेमाच्या लाटा उसळणार, बेभान मनाला भेटीची ओढ लागणार.
एजे हे सगळं ऐकून आता तिच्या प्रेमाचा स्वीकार करणार का? त्या दोघांना वेगळं करण्यासाठी आता एजेच्या तिन्ही सुना काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गणेशोत्सवाच्या वेळी लीलाला तिच्या एजेवरच्या प्रेमाची जाणीव झाली आणि त्यानंतर तिने ही गोष्ट त्याला सांगायचं ठरवलं. तर आता त्या दोघांमधलं हे प्रेम खुलत जाणार की या गोष्टीमुळे त्यांच्यात दुरावा येणार हे येत्या काही भागातच आपल्याला कळेल. मालिकेचा हा खास भाग क्रूजवर शूट करण्यात आलाय. यावेळी लीलाचा मॉडर्न लुक सुद्धा पाहायला मिळणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी पाहायला विसरू नका navri mile hitlerla रोज रात्री दहा वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.